नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग, वारीत सहभागी होणारे भाविक, प्रशासन व सामान्य नागरिक सर्वजण पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. मे महिन्याच्या सुरुवातीस काही भागांमध्ये पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावली होती, मात्र त्यानंतर जवळपास संपूर्ण राज्यात पावसाने विश्रांती घेतली. विशेषतः यंदा मान्सूनने महाराष्ट्रात तब्बल बारा दिवस आधी प्रवेश केला होता. यामुळे सर्वांना लवकर पावसाचा फायदा मिळेल अशी आशा होती, पण प्रत्यक्षात मात्र सुरुवातीला थोड्याच भागात पाऊस झाला आणि नंतर मान्सून रघटल्याचं चित्र दिसून आलं. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये पेरणी संदर्भात वातावरण निर्माण झालं होतं. अशा परिस्थितीत हवामान खात्याकडून दिला गेलेला चौदा ते अठरा जून पासूनचा पावसाचा अंदाज हा खूपच दिलासादायक ठरत आहे. या काळात मोसमी वारे पुन्हा एकदा सक्रिय होणार असून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेष म्हणजे हवामान अंदाजाविषयी शेतकऱ्यांमध्ये प्रचंड विश्वास असलेले प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील चौदा जून रोजी आपल्या अंदाजात स्पष्ट सांगितलं आहे की आता पावसाचा खरा जोर सुरू होणार आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे चौदा जूनपासून दक्षिण महाराष्ट्रातील लातूर, बीड, परभणी, नांदेड, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय पंजाबराव डख यांनी पुढील चार दिवसाचा म्हणजेच चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा या जूनचा कालावधी अत्यंत महत्त्वाचा असल्याचे सांगितले आहे. यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाडा या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशेष बाब म्हणजे चौदा ते सोळा जून या कालावधीत विदर्भात देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक हे विदर्भ आणि खानदेशातील जिल्हे विशेषतः पावसाने भिजण्याची शक्यता आहे. पंजाबराव डख यांचा पुढील अंदाज विदर्भासाठी अधिक सखोल आहे. त्यांनी सांगितले की पंधरा ते वीस जून या कालावधीत पूर्व आणि पश्चिम विदर्भात अतिशय मुसळधार स्वरूपात पावसाचे आगमन होणार असून अनेक ठिकाणी नदी, नाले, ओढे वाहतील. या मुसळधार पावसामुळे काही भागात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी वीज आणि वाऱ्याचा जोर लक्षात घेऊन शेतीसाठी विशेष जनावरांच्या देखभालीसाठी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहनही त्यांनी केलं आहे. झाडाखाली जनावरे बांधू नयेत, कारण वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळण्याची शक्यता अधिक असते, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला आहे.
या अंदाजावरून असे दिसते की चौदा जून पासून संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजेच विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या सर्वच जिल्ह्याला पावसात सुरुवात होत आहे. यामध्ये दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जोर सर्वाधिक राहील. हा पाऊस शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून योग्य वेळी योग्य निर्णय घेणं आता अत्यावश्यक ठरणार आहे. महाराष्ट्रातील या भागात पावसाचा जोर वाढणार असून कोकणातील या जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण होणार आहे. महाराष्ट्रात चौदा जून रोजी मान्सून पुन्हा सक्रिय होऊन हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाचा जोर वाढत असल्याची शक्यता आहे. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात हवामानाचा अंदाज वर्तवला असून याची सविस्तर माहिती दिली आहे. कोकणात मुसळधार पाऊस हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि तसेच तेरा जून रोजी मुसळधार पाऊस पडणार आहे. प्रामुख्याने मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस थैमान घालणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात पूरजन्य परिस्थिती दर्शवण्यात आली आहे. कोकण किनारपट्टीच्या समुद्र किनारी भागात राहणाऱ्या लोकांना समुद्राच्या लाटांचा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात मान्सून अपडेट पाहूयात. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर येथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह धोधो पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतीच्या पेरणीसाठी तयार राहण्याचा हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. तसेच मराठवाड्यात चौदा जून रोजी नांदेड, धाराशिव, लातूर आणि बीडमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच तापमानात फारसा बदल होणार नाही. पावसाची तीव्रता वाढल्याने पूरजन्य परिस्थिती किंवा सखल भागामध्ये पाणी साचू शकतं. स्थानिक प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तर विदर्भातील या भागात हलका ते मध्यम पाऊस विदर्भातील काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर पूर्व विदर्भात उष्णता कायम राहणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबारमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. शेतकऱ्यांनी सतर्कतेमुळे पेरणीच्या तयारीसाठी सज्ज राहावे. कोकण आणि मराठवाड्यात पूरजन्य परिस्थितीतील रहिवाशांना सतर्क राहावे. विजांच्या कडकडाट सुरू असताना कोणीही झाडाखाली थांबू नये. पुढचे पाच दिवस महत्त्वाचे आहेत. पुण्याला पावसाचा येलो अलर्ट जारी केला असून हवामान खात्याकडून नागरिकांना महत्त्वाचे आवाहन करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून पावसाने उसंती घेतल्यानंतर गुरुवारी रात्री पुणे शहर आणि परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी साचल्याचे वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला.
तर काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. आता पुढचे पाच दिवस महत्त्वाचे असून पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच हवामान खात्याकडून नागरिकांना महत्त्वाचे आवाहन देखील करण्यात आले आहे. पुणे शहर आणि जिल्ह्यातील अनेक भागांसाठी चौदा ते सतरा जून या काळात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज सकाळपासून शहरात ढगाळ वातावरण आहे. यामुळे पुढील काही तासात पुन्हा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन, आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे सांगण्यात आले आहे. शुक्रवारी रात्री पुणे शहरातील औंध, बोपोडी, पाषाण, सूस, महाळुंगे, कोथरूड आणि बावधन या भागांमध्ये गडगडासह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यामुळे झाडं सुद्धा कोसळू शकतात. तसेच अनेक भागात पाणी सुद्धा साठू शकते. गेल्या काही दिवसापासून विविध भागात पावसाची हजेरी लागत असून कोल्हापूर शहर आणि परिसरात ढगसदृश्य पाऊस आहे. जोरदार वारा आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होत आहे. वीज पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असल्याने नागरिकांनी सुरक्षित स्थळी थांबण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. तळकोकणासह दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढणार असल्याचे देखील हवामान विभागाने सांगितले आहे. तसेच कोणा कोकण किनारपट्टीसाठी रेड अलर्ट आणि सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. कोकण किनारपट्टीसाठी रेड अलर्ट आणि सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागानं केलं असून कोकण किनारपट्टीसाठी हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केला आहे. काल रात्रीपासून कोकण किनारपट्टीवर पावसाच्या सरी बरसताना बघायला मिळत आहेत. आज आणि उद्या असे दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान खात्याने राज्यभरातील हवामान पालटण्याचे संकेत दिले आहेत. हवामानात होणाऱ्या बदलामुळे शुक्रवारी रत्नागिरीला रेड, शनिवारी रायगडसह रत्नागिरीला तर रविवारी सिंधुदुर्ग जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.